नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्रातील बल्लारपूरमध्ये भ्रष्टाचाराच्या वाढत्या मुळांना आमचे अधिकारी शह देत आहेत, ज्यांच्या इशाऱ्यावर शहरात जवळपास सर्व अवैध धंदे फोफावत आहेत. तसेच मंगळवारी सायंकाळी बल्लारपूर तहसीलदार अभय अर्जुन गायकवाड यांना लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने अटक केली असून कवजईचे पटवारी सचिन रघुनाथ पुकळे हे रजेवर असल्याने पथक त्यांच्या घराकडे रवाना झाले आहे. ही कारवाई 26 मार्चपासून सुरू होती. तक्रारदार या बांधकाम साहित्य पुरवठादाराकडे 2 ट्रॅक्टर व एक जेसीबी मशीन असल्याने जप्तीची कारवाई टाळण्यासाठी कवडझीचे पटवारी सचिन पुकडे आणि तहसीलदार अभय गायकवाड यांच्यात 2,20,000 रुपयांच्या व्यवहाराची चर्चा झाली आणि तक्रारदार यांनी 19,900 रुपये स्वीकारले. 26 मार्च रोजी तहसीलदार व पटवारी यांनी 1 लाख रुपयांच्या मागणीवरून 90,000 रुपये देण्याचे ठरले होते. मात्र तक्रारदाराच्या तक्रारीवरून लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने सापळा रचून मंगळवारी सायंकाळी तहसीलदारांना अटक करून ही कारवाई केली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नागपूर पोलीस अधीक्षक डॉ. दिगंबर प्रधान यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत प्रतिबंधक पथकाच्या उपअधीक्षक मंजुषा भोसले, अप्पर पोलीस अधीक्षक संजय पुरंदरे, सचिन कदम. पुढील तपास सुरू आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.